रायगड लोकसभा निवडणुकीत सुनिल तटकरे प्रचंड मतांनी विजयी. निकालानंतर कार्यकर्त्यांनी केला जल्लोष साजरा. रायगड लोकसभा मतदारसंघातील निवडणुकीचे निकाल चार जून रोजी जाहीर करण्यात आले. या लोकसभा निवडणुकीच्या निकालाकडे सर्वांचे लक्ष लागून राहिले होते. यामध्ये रायगड लोकसभा महायुतीचे अधिकृत उमेदवार सुनील तटकरे हे प्रचंड मतांनी विजयी झाले आहेत. चुरशीच्या झालेल्या लढतीत अखेर राष्ट्रवादी, भाजप, शिवसेना महायुतीचे उमेदवार सुनील तटकरे यांनी ब्याऐंशी हजार सातशे चौऱ्याऐंशी एवढ्या मतांनी विजय मिळवित महाविकास आघाडीचे अनंत गीते यांचा दारुण पराभव केला. या लढतीत महायुतीचे उमेदवार सुनील तटकरे यांना पाच लाख आठ हजार तीनशे बावन्न मते मिळाली, तर महाविकास आघाडीचे अनंत गीते यांना चार लाख पंचवीस हजार पाचशे अडुसष्ट मते मिळाली. तर मतदारसंघातील काही मतदारांनी नाराजी व्यक्त करीत नोटाला सत्तावीस हजार दोनशे सत्तर मतदान टाकल्याने त्याचा फटका निवडणूक रिंगणातील इतर उमेदवारांना बसला आहे. त्यामुळे अनेक उमेदवारांचे डिपॉझिट जप्त झाले आहे. सकाळपासून सुरू झालेल्या मतमोजणी प्रक्रियेत प्रत्येक मतदारसंघातून पहिल्या फेरीपासून आघाडी घेत सुनील तटकरे यांनी अनंत गीते यांचा पराभव करून ब्याऐंशी हजार सातशे चौऱ्याऐंशी एवढ्या प्रचंड मताधिक्याने विजय मिळविला असल्याने रायगडमधील महायुतीच्या कार्यकर्त्यांमध्ये आनंदाचे वातावरण पाहायला मिळत आहे. यावेळी कार्यकर्त्यांनी फटाके वाजवून गुलालाची उधळण करीत जल्लोष साजरा केला. यावेळी महायुतीतील घटक पक्षातील कार्यकर्त्यांच्या जोरावर मी ही निवडणूक लढविली आणि विकास कामांच्या जोरावर जनतेने मला कौल दिला. या सर्व जनतेचे मी ऋणी राहीन असे सुनील तटकरे यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितले.
माझी पहिली प्रतिक्रिया हीच आहे की रायगड रत्नागिरी जिल्ह्यातील जनतेने आणि विशेष करून महायुतीतील घटक पक्ष असलेला भारतीय जनता पक्ष, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस, मनसे या सर्वच कार्यकर्त्यांनी घेतलेली अतिप्रचंड मेहनत आणि माझ्या विकासाच्या मुद्द्यावरती जी निवडणूक मी लढवली त्याला एक अभूतपूर्व असं यश जनतेने दिलेलं आहे. मी जनतेचं आयुष्यभर ऋणी त्या ठिकाणी राहीन. यश मिळालं कारण सर्वच राजकीय पक्ष एकत्रित त्या ठिकाणी आले. यापूर्वी दोन हजार चौदा एकोणीसला ते सगळे एकत्रित नव्हते, पण मोदी साहेबांचा करिश्मा त्यावेळेला होता, आताही आहे. कारण आता ही एक हाती निवडणूक लढली गेली. मोदी साहेब विरुद्ध सगळे देशांतील राष्ट्रीय नेते त्या पातळीवरती ती निवडणूक लढली गेली. मला असं वाटतं देशातल्या जनतेने पुन्हा एकदा तिसऱ्यांदा मोदींना देशाची सेवा करण्याची संधी दिली. त्यांचं दूरगामी विचार, भविष्याचे विचार, देशाला मजबूत करण्याची प्रक्रिया या साऱ्याला एक तऱ्हेची शक्ती मिळते. असं आहे की माझे सहकारी रामदासभाई कदम, भरत शेठ गोगावले, महेंद्र शेठ दळवी या साऱ्या शिवसेनेच्या नेत्यांनी प्रचंड प्रमाणावरती मेहनत त्या ठिकाणी घेतली. रविशेठ पाटील, धैर्यशील पाटील, केदार साठे, डॉक्टर विनय नातू, भारतीय जनता पक्षाच्या आमचे सतीश धारप या सर्वांनीच प्रचंड प्रमाणावरती मेहनत त्या ठिकाणी निश्चितपणाने घेतलेली आहे. काही मतदारसंघातले इक्वेशन काही वेळेला वेगळे राहतात, काही प्रमाणामध्ये आम्ही त्या ठिकाणी कदाचित कमी पडलो असू, पण त्या साऱ्याची कसर विधानसभेला भरून काढू. राणेसाहेब असतील, सुनील तटकरे असेल, श्रीरंग बारणे असतील, मला असं वाटतं श्रीकांत शिंदे, मला काय सर्वांचे निकाल त्या ठिकाणी काय पाहायला मिळाले, नरेश म्हस्के असतील, एक चांगल्या पैकीचं प्राबल्य आज त्या ठिकाणी महायुतीने दाखवलेलं आहे. भाजप, राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना एकत्रितपणे असल्याच्या नंतर कोकणातला भक्कमपणा हा अधिक होतो आहे. पण माझ्या सर्व समोर उद्दिष्ट केवळ खासदार म्हणून नाही आहे, तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा प्रदेशाध्यक्ष म्हणून उद्यापासूनच आगामी येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीच्या दृष्टिकोनातून जोरात कामाला लागणं. कोकणात पंधरा शून्य, रायगडमध्ये सात शून्य, रायगड लोकसभा मतदारसंघात सहा शून्य हे उद्दिष्ट ठेवून आता कामाला लागणार. त्याच्यातलं एक जागेवरती त्या ठिकाणी यश मिळालेलं आहे, उरलेल्या जागेवरती यश मिळालेलं नाही. आम्ही आत्मपरीक्षण करू, आत्मचिंतन करू आणि उद्यापासूनच मी म्हटल्याप्रमाणे आगामी येणाऱ्या विधानसभेला महायुती म्हणून सामोरं जाण्याच्या दृष्टिकोनातून सज्ज होणार आहोत.
अलिबाग येथे झालेल्या मतमोजणीनंतर सुनील तटकरे यांना विजयी घोषित करण्यात आले. यावेळी कॅबिनेट मंत्री आदिती तटकरे, पेणचे आमदार रवींद्र पाटील, अलिबागचे आमदार महेंद्र दळवी, महाडचे आमदार भरत गोगावले, आमदार अनिकेत तटकरे, माजी आमदार धैर्यशील पाटील, वैकुंठ पाटील, निवृत्ती पाटील, राजा केणी, दयानंद भगत आदींनी तटकरे यांना पेढे भरवून व भंडारा उधळत आनंद साजरा केला.
पहिलं तर उमेदवारांचं तर अभिनंदन स्वागत करतोच आम्ही, परंतु ज्या जनतेने हा जो कौल दिलेला आहे तटकरे साहेबांच्या बरोबरचा, त्यामध्ये दुसरं अभिनंदन करतो आमचे रवी शेठ पाटील, धैर्यशील दादा, आमचे शेठ महेंद्र शेठ, त्यानंतर आदितीताई, आमचा त्याच्यात थोडाफार खारीचा वाटा. तर आम्ही हे सगळ्या मंडळींनी जे काय मनापासून काम केलं आणि त्याचा उपयोग या सीटला झालेला आहे. नाहीतर आपण गुहागरमधनं मायनस होतो, दापोलीमधनं काय फरकत मायनस होतो, पण रायगडवाल्यांनी हा सगळा उणीव भरून काढलेली आहे. आणि मी त्या संपूर्ण रायगडकर जनतेचं, रायगड लोकसभा मतदारसंघातल्या जनतेचं मनापासून अभिनंदन करतो, धन्यवाद देतो, कार्यकर्ते, पदाधिकाऱ्यां आणि मतदारांसहित. कारण एक फार मोठी अटीतटीची लढत झाली, नाही म्हणता येणार नाही आहे, परंतु जनतेने दाखवून दिलं दूध का दूध पाणी का पाणी. काही लोकांना हे उमेदवार बोलवते, कोणाला बाटलीत भरल, कोणाला टकमक टोकावरनं लपटून देईल, कोणाचा कोणाला गाडून टाकतील, असं जे काय वक्तव्य होतं ते त्यांनाच त्यांच्या अंगाशी आलेलं आहे. म्हणून मी सर्व जनतेचं पुन्हा एकदा अभिनंदन करतो.
जातीचं राजकारण चालेल असं इथं वाटत होतं, समाजाचं राजकारण चालेल असं वाटत होतं, पण तरी देखील मुस्लिम मतांचं जे कन्व्हर्जन होतं ते थांबवण्यात यश आलं आहे.
नाही, मुस्लिम समाजाची मतं ही डायव्हर्ट झाली तिकडं, नाही बोलता येणार नाही आहे, कारण ही अलिबागला आमच्या काही प्रमाणात होती, पेनला पण काही प्रमाणात होती, परंतु त्याच्यानंतर पुढं श्रीवर्धन मतदारसंघ असेल, महाड असेल, दापोली असेल, गुहागर या मतदारसंघामध्ये मुस्लिम फॅक्टर बऱ्यापैकी होता आणि तो चालला पण बऱ्यापैकी. त्यानंतर त्यांचा कुणबी समाज तो पण बऱ्यापैकी चालला, नाकारता येणार नाही आहे. नाहीतर ज्यांनी काही काम नाही केलं, लोकांच्या कुठच्या सुखदुःखात नाही, कुठच्या अडीअडचणीत नाही, त्या माणसाला एवढी मतं पडतात, याचा अर्थ समाज फॅक्टर थोडा चालला. त्यानंतर जे काय संविधानबद्दल जी काय लोकांची थोडीशी धारणा होती त्या लोकांनी पण चालवलं. अशा प्रकारे ती, नाहीतर आमचं टार्गेट होतं जर हे जर फॅक्टर चालले नसते तर दोन लाखाच्या पुढे तटकरे साहेबांना आम्ही निवडून आणलं असतं.
देशातल्या राजकारणावरती जर बघितलं तर चारशे पारचा कुठेतरी नारा होता, पण ते आता निम्म्यावरती आलेलं पाहायला मिळतंय संपूर्ण निकाल.
नाही, निम्म नाही आलं.
आणि दुसरी गोष्ट अशी आहे की राज्यभरामध्ये देखील महाविकास आघाडी कुठेतरी तीस जागांपर्यंत पोहोचलेली पाहायला मिळते.
तुम्ही निम्म बोलता म्हणजे चारशेचे दोनशे होतात, तर दोनशे अठ्ठ्याण्णव आतापर्यंत आहेत, अजून दोन वाढवतो आम्ही, त्या तीनशे करतो आम्ही, तीनशे बाराचा आता देतो नारा. परंतु सरकार हे येणार आमचं महायुतीचं, एन डी एचं आणि मोदी साहेब पंतप्रधान.
राज्यात महा